नमस्कार, युवा स्तंभ न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुंबईतील करी रोड येथील बावळान मस्जिद याच्या मागील बुद्धविहारात आज या ठिकाणी गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समितीची मासिक सभा भरवण्यात आली होती. गिरणी कामगार म्हटलं की गिरणी कामगारांमुळे जी मुंबई ओळखली जाते संपूर्ण विश्वात, भारतामध्ये, ही गिरणी कामगार गेली 40 वर्ष आपल्या घराचा हक्क मिळवण्यासाठी, घर मिळावं मुंबईतच या मागणीसाठी जो लढा देत आहेत, याला गेली 40 वर्ष उलटून गेलेली आहेत आणि अजूनही गिरणी कामगार या स्वप्नातच जगत आहेत की आपल्याला मुंबईत घर मिळणार आहे. परंतु सरकारकडून ज्या पद्धतीने आश्वासनावर आश्वासनं दिली जातात, प्रत्येक अधिवेशनामध्ये हे आश्वासन दिलं जातं, परंतु अधिवेशन संपलं की हे आश्वासन कुठेतरी कोणत्या तरी पेटीमध्ये ते बंद होतं. हे आश्वासन पूर्ण होणार की नाही, हे अनेक प्रश्न आपल्या या गिरणी कामगारांना पडलेले असतात. गिरणी कामगार संघर्ष सेवा समिती या संघटनेशी जोडलेले आहेत. ही संघटना, ही समिती आपल्या मार्गदर्शनाने गिरणी कामगारांचे अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवत आलेले आहेत. आजही त्यांची या ठिकाणी सभा झालेली आहे. या सभेच्या माध्यमातून गिरणी कामगारांच्या प्रश्नांवरती संबंधित विभागाशी जे त्यांच्या मीटिंगी होत असतात, सभा होत असतात, त्या सभेमध्ये त्यांच्याशी काय चर्चा होते, या चर्चेला घेऊन या ठिकाणी गिरणी कामगारांच्या प्रश्नांचं समाधान केलं जातं. जाणून घेऊयात आजच्या सभेचा विषय काय होता, या सभेतून गिरणी कामगारांना कशा पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या सोबत आहेत गिरणी कामगार संघर्ष सेवा समितीचे अध्यक्ष आनंद मोरे साहेब आणि काही त्यांचे सहकारी या ठिकाणी आपल्यावर उपस्थित आहेत. आपण ते थेट त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगाल सर, आज सभा संपन्न झालेली आहे आपली, या सभेमध्ये कोणत्या प्रश्नांना घेऊन तुम्ही आज?
नेहमीप्रमाणे आज पण सभा संपन्न झाली. आज म्हणजे विशेष महत्त्व आहे की आमची जी मीटिंग झाली 5 जून 2025, आम्हाला राष्ट्रीय मिलन संघातून फोन आला होता. तर त्यांनी सांगितलं की बाबा, समविचाराचं संघटना आपण जर एकत्र आलं तर या अधिवेशनामध्ये आपण काहीतरी करूया, आपण येऊन बसून चर्चा करू. त्यावेळी आम्ही जण आमच्या कमिटीचे मेंबर आम्ही गेलो होतो. मी गेलो होतो, रमेश कांबळे होते, धनवडे होते, मनीषा मॅडम होत्या आणि अशोक सुर्वे होते. आम्ही 4-5 जण शिष्टमंडळ गेलं. आम्ही जेव्हा चर्चेला बसलो तेव्हा त्यांचं आम्ही अभिनंदन केलं की म्हणलं तुमची संघटना आता कुठेतरी मुंबईमध्ये घर मागते आणि एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यासमोर तुम्ही डिक्लेअर केलं की आम्हाला मुंबईत घर पाहिजे, गिरणी कामगारांना जे अस्तित्व टिकून राहण्यासाठी मुंबईत घर पाहिजे. आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही तुम्ही ते बोललात तिथंच आम्ही तुम्ही आमचं मन जिंकलं आणि आम्ही बोललो की इथून पुढे आपण राष्ट्रीय मिलन संघाला सपोर्ट करायचा. तुमचा स्वतःहून फोन आला, त्या फोनचं आम्ही स्वागत केलं आणि तुम्हाला भेटायला आलो. तर आमची जेव्हा विचाराची देवाणघेवाण झाली तेव्हा त्यांनी मला विचारलं की बाबा तुमचं काय मत आहे. तर त्यांना आम्ही एकच सांगितलं की मुंबईमध्ये गिरणी कामं संपूर्ण पुनर्वसन झालं पाहिजे, ज्या मुंबईला जडणघडणीमध्ये, महाराष्ट्रात जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा गिरणी कामगाराचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पेन्सिल तुटपुंजी पेन्सिल मिळते. बरेचसे गिरणी कामगार पेन्सिल 800, 900, 1000, जसं 1200 वरती पेन्सिल जात नाही, त्यांना सन्मानजनक पेन्सिल मिळाली पाहिजे. कमीत कमी 9 ते 10 हजार रुपये पेन्सिल मिळाली पाहिजे. आणि तिसरा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे अजूनही बरेच गिरणी कामगार फॉर्म भरण्यापासून वंचित आहेत, त्यांना फॉर्म भरता आले पाहिजेत. ते हे तीन मुद्दे महत्त्वाचे आहेत. तर त्यांनी सांगितलं, आपण येणाऱ्या अधिवेशनमध्ये आपण एक मोठा आवाज उठवू. काही संघटना त्यांना भेटून गेल्यात, त्यांनी त्यांच्या संघटने नावही सांगितलं. तर मी त्यांना तेच सांगितलं, सर्व संघटनांना तुमचं एक व्यासपीठ मोठं आहे, राष्ट्रीय संघामध्ये तुमचं ऑफिस आहे, तुमचे स्वतःचं अस्तित्व आहे. तुम्ही जर सर्वांना एकत्र बोलवात, ते म्हणून आम्ही लवकरात लवकर सर्व संघटना एकत्र बोलवतो आणि एक दिशा ठरवू आणि एक दिशा ठरवून आपण येणाऱ्या अधिवेशनमध्ये ती दिशेला एक चालना मिळेल आणि गिरणी कामगाराला मुंबईत लवकरात लवकर घर कसं मिळेल त्या विषयावर चर्चा करून अधिवेशनामध्ये एक विषय घेऊ, मांडू.
सभेदरम्यान आपण हेही विषय मांडले की मुंबईमध्ये गिरणी कामगारांच्या घरांसाठी जागा नाही असंही वक्तव्य केलं जात आहे. याकडे आपण कसं बघता आणि का?
नाही नाही, आता काय बोलते सरकार, बोलते फक्त जागा नाही. जर कुठल्याही संघटनेला विचारलं, एक तीन चार संघटना सोडल्या तर, कृती संघटनेला विचारलं सोडलं तर, पण दुसऱ्या संघटनेला विचारलं जागा भरपूर आहे. पाठीमागे मी बऱ्याच मिटिंगमध्ये बोललो की NTC जागा आहे. आता स्वतः केंद्र सरकारनेच बोललं की स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये की त्या जागेचा आम्हीच निर्णय घेणार आहे. मग तुम्ही लवकरात लवकर निर्णय का घेत नाही? 11 मिल जे आहे ते जागा देणार नाहीत. का जागा देणार नाही? त्या जागा तर त्यांनी दिल्या पाहिजेत DC रूलप्रमाणे. जर त्यांनी जागा दिला, त्यांनी जागा देत नाही, ते जागा का देत नाहीत? तर त्या जागा कुठं तरी मिल चालू दाखवत होत्या. पण जो करोना आला 2020मध्ये, 23 मार्च 2020मध्ये, नंतर ज्या सर्व काही कालांतराने त्या 11च्या 11 मिल बंद पडल्या. आता सर्वच मिल बंद आहेत. तर सर्व बंद बंद मिल असल्यानंतर त्यांचा विकास होणं गरजेचं आहे. विकास झाला की ती जागा तिघांना विभागून दिली पाहिजे. आता खटाव मिलचे पूर्ण विकास झाला, पूर्ण खटाव मिलचं पूर्ण जे भायखळ्याचं आहे ते पूर्ण बिल्डिंग वगैरे तयार झालं, आणखीन बँका वगैरे तयार झालं, सर्व काय झालं. डेव्हलप कोणी केली? मालकाने डेव्हलप केली. पण गिरणी कामगारांची घरं डेव्हलप कधी करणार? जवळजवळ मला वाटते 41 एकर, मला वाटते 51 एकर ह्याला जागा आहे बोरिवलीमध्ये. त्यातली 13 एकरमध्ये जागा काही बांधकाम आहे, राहते 40 ते 39 एकर. तर 13 एकर जागा जी गिरणी कामगारांच्या घरासाठी येईल खटाव मिलच्या, तर त्याच्यामध्ये घरं बांधली तर मला वाटतं 5 ते 6 हजार घरं घरं होतील. ती आहे. परत रघुवंशी मिल आहे. परत या छोट्या छोट्या मिल त्या पण प्रोजेक्ट त्याची पण जागा वेस्टर्न इंडियामध्ये दिली. ती का आपली ही कमला मिल म्हणा, आणखी व्हिक्टोरिया मिल, कमला मिल, आणखीन सिम्पले आपली ही बॉम्बे फिनिक्स मिल, आणखीन ह्या 4-5 मिल जे आहेत ते जागा 6 मिलची जागा तिथं दिली, ते घरं घेतली पाहिजे बांधायला. जागा नाही, जागा नाही, आम्ही जागा दाखवली. कांजूरमार्गला जी जागा आहे 200 एकर जागा आहे, त्यातली 100 ते 125 एकर जागा दिली, ते 1 लाख घरं आरामात होऊ शकतात. तुम्ही कुठे गिरणी कामगारला 1000 स्क्वेअर फूटचं घर देत आहे? घर देऊन देऊन 100 स्क्वेअर फूट आपलं 300 स्क्वेअर फूटचं घर देत आहे, <coughs> सॉरी, तर तो जागा होऊ शकते, पण जागा नाही असं बोलू नका. <coughs> प्रभादेवीची तुम्ही काय बोललात, तिथून स्थलांतर करणार होता त्या लोकांना. आता काय सांगितलं, तिथले काही संघटना उभ्या राहिल्यात, सरकारच्या विरोधात गेल्यात, कोर्टामध्ये गेल्यात. आता ते काय बोलले, प्रभादेवीच्या आजूबाजूच्या बिल्डिंग आहेत तर त्यांना तिथंच घर मिळणार. धारावीचं पण तेच होतं. धारावीचा अनधिकृत ज्या रूम बांधल्या होत्या वरती, खालच्या लोकांना ते घर देणार होते, पण वरचा जो टप्पा वाढला होता त्यांनी 2 2 3 3 ते अनधिकृत डिक्लेअर केलं होतं. त्यांनाही घरं तुम्ही धारावीमध्ये देत आहे. धारावीमध्ये नाही दिलं तर तुम्ही आता कुर्ल्याची जी हे आपले कुठली ते हां हा अरे गोरे हा ती जागा देत आहे. मग तुम्हाला जागा आहे, जागा नाही असं नाही, आणि आम्ही जागा दाखवतो ती जागा आहे. म्हणजे काही संघटनामध्ये जागा नाही, जागा नाही, तुम्ही आमच्यावर बसा, चर्चेला बसा, आम्ही तुम्हाला समोर जागेचं कागदपत्र साईन करतो. 2034चा मॅप माझ्याकडे आहे, कसा कसा डेव्हलप मुंबई डेव्हलप होणार आहे. 2034च्या मॅपप्रमाणे ते कांजूरला जागा ते डेव्हलप होऊ शकते.
मध्यंतरी शेलू वांगणी हा विषय खूप चघळला गेला आणि या विषयाला धरून गिरणी कामगारांना भरकटण्याचा प्रयत्न झाला होता की मुंबईतली घरं न घेता बाहेर जाऊन ती घरं तुम्ही ऍक्सेप्ट करावी. या विषयाकडे काय तुम्ही कशा पद्धतीने बघताय आणि आता तो विषय कशा पद्धतीने हँडल करण्यात आला?
काय माहिती आहे का, त्या कृती संघटना स्वतःला कृती संघटना म्हणतात, त्या 5 ते 4 संघटना आहेत. त्यांचं मत काय आहे की मुंबईत जागा नाही, त्यांनी आमच्या समोर बसावं, मुंबईत कुठे जागा नाही आम्ही दाखवू. पण त्यांनी त्यांचं मला वाटतं ते सरकारच्या मांडीवरती बसलेत, सरकारच्या त्यांना काय सरकार देतं काय घेतं त्याच्याशी मला देणं घेणं नाही. पण गिरणी कामगारला गोड बोलवतात, गाडीमध्ये बसवतात, तिकडं जेवणावळ पत्रावळ घातली जाते, जेवणावळ घातली जाते आणि त्यांना सांगितलं हा प्रोजेक्ट कसा आहे आणि आपण इथे गिरणगाव वसू, असंच लोकांना मोठमोठ्या भूलथापा देतात. त्या लोकांनी गिरणी कामगारांनी त्या भूलथापाला बळी पडू नये, कारण एकदा गिरणी कामगारांना वांगणीचा किंवा सेलूचा फॉर्म भरला तर तुम्ही मुंबईत हक्क सोडला असं समजा, गमावला. तर मी सर्वांना सांगू इच्छितो, कुणी काही बोलू द्या, कोणी निंदा कोणी वंदू, काही प्रत्येकाने प्रत्येकाच्या मुद्द्याने काही मांडू द्या, पण गिरणी कामगारांनी स्वतः ठाम निर्णय राहिला पाहिजे की घर घेईन तरी मुंबईतच घेईल घर, नाही तर मी वाट पाहिजे.
सरकारला स्टेडियम बांधायला जागा आहे असं मगाशी तुम्ही वक्तव्य केलं. त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे? जाणून बुजून सरकार असं काय करतंय?
सरकारला काय, सरकार म्हणते जागा नाही, ऑलरेडी 2 स्टेडियम आहेत मुंबईमध्ये, तर तिसरं स्टेडियम पण बांधण्यात आहेत, आम्ही बांधतात, तुमचं स्वागत आहे. क्रिकेटपटूंना स्टेडियम तिसरं पाहिजे असेल किंवा सरकारला पाहिजे असेल स्टेडियम तर बांधू दे. पण तुम्ही जेव्हा बोलता गिरणी कामगारला घर नाही, गिरणी कामगारांना 1960 साली तीन राज्य होती वेगवेगळी, गुजरात, महाराष्ट्र, मुंबई. मुंबई कोणामध्ये जॉईन करायची त्याच्यामध्येच तुतुमयमय चालले होते. त्यावेळेचे सन्माननीय मोरारजी देसाई कैलासवासी ते मुंबई याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि देशाचे पंतप्रधान पंडित नेहरू साहेब, पंडित नेहरू होते. तर त्या झाल्यानंतर त्याच्यामध्ये ठरलं गेलं आणि त्यामध्ये गिरणी कामगार बहुसंख्य लाखोच्या संख्येने उपस्थित राहिला. काही गिरणी कामगार त्याच्यामध्ये शहीद झाले, त्यांच्या नावाचं हुतात्मा स्मारक बांधलं गेलं आणि त्या गिरणी कामगारांना मुंबईला दिशा दिली, मुंबईला घडवली आणि त्याच गिरणी कामगारांना आता काय म्हणतायत, मुंबईमध्ये जागा नाही. हे दुर्भाग्य आहे राज्य सरकारचं.
गेली इतकी वर्ष गिरणी कामगार हा लढा लढताय. आता गिरणी कामगार किती अस्तित्वात आहेत आणि आता त्यांच्या वतीने किती वारस आता उपस्थित राहतात सभेला?
आम्ही पहिलेही डिक्लेअर केलं होतं, आताही सांगतो, गिरणी कामगारांना अजूनही जो आहे टिकून तो एकनिष्ठ आहे आणि ते तळमळ आहे, पण त्याचं शरीर त्याला साथ देत नाही. काही गिरणी कामगारांना सोडून गेलेत वयाप्रमाणे, पण जवळजवळ मला वाटतं काही गिरणी कामगार आहेत त्यांना वाटतं की आम्हाला साथ द्यावी, आम्हाला मोर्चात यावं, पण काय माहिती आहे का, त्यांचं त्यांना शरीर साथ देत नाही म्हणून ते बसतात. पण मी सांगू इच्छितो सरकारला, गिरणी कामगारांचा वारस येऊ शकतो लढ्यामध्ये, वारसाचा वारस लढ्यामध्ये येणार नाही आणि तो उभा पण राहणार नाही. तेव्हा सरकारला मी सांगतो, सरकार गिरणी कामगाराचा अंत भागू नका. गिरणी कामगार तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच विसरणार नाही. वारस असो किंवा वारसाचा वारस असो, तुम्हाला कधीच विसरणार नाही. त्याचं तुम्ही अस्तित्व निर्माण करताय, मुंबईमध्ये घर देताय म्हणजे त्या गिरणी कामगाराचं अस्तित्व निर्माण करताय. तर राज्य सरकारने वांगणी सेलूचा डाव घर न देता जर मुंबईत घरं दिली तर सरकारला हे गिरणी कामगार आयुष्यात कधीच विसरणार नाही.
इतक्या काही दिवसांमध्ये आपली संबंधित विभागाशी किंवा उपमुख्यमंत्री यांच्याशी काही भेट झालेली आहे का किंवा चर्चा झालेली आहे का?
उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांची मिटिंग आमची झाली सर्व संघटनांना, त्यावेळेस हाच विषय झाला की आम्हाला मुंबईमध्ये घर पाहिजे. तर शिंदे साहेब काय म्हणतात, ज्यांना वांगणीला सेलूला घर पाहिजे त्यांना तरी घेऊ द्या. पण आता ते शिंदे साहेब त्यावेळेस बोलले होते की आम्ही जागे मुंबईमध्ये जागा कुठे कुठे आहे ते आम्ही त्याची पडताळणी बघतो, ती जागा बघतो आणि लवकरात लवकर मिटिंग लावतो. त्यावेळेस जेव्हा आमच्या संघटनेतर्फे एक पत्र गेलं गेलं, त्या पत्रामध्ये जागा कुठे आहे तर आम्ही सगळं लेखाजोखा शिंदे साहेबांना दिला, त्यांच्या PAनं दिला. त्यांनी जर आम्हाला कधीही मिटिंगला बोलवलं तर आमचा जे पत्रव्यवहार जो आम्ही केला 2015पासून जी जागा आहे त्या जागेचे डॉक्युमेंट्स किंवा पेपर दस्ताऐवज आम्ही त्यांना पूर्ण सादर करू शकतो.
वारंवार गिरणी कामगार हताश होतात आणि गळती दिसून येते आपल्याला सभेच्या दरम्यानमध्ये, किंवा गिरणी कामगारांचं काही याबद्दल आपलं काय मत आहे? गिरणी कामगारांना काय आता तुम्ही सांगाल की कशा पद्धतीने मगाशी आपल्या सभेचं जे अध्यक्षस्थान ज्यांनी भूषवलं त्यांनी ज्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे की गिरणी कामगारांनी पाठिंबा दिला पाहिजे, त्यांच्या पाठिंब्याशिवाय
नाही नाही, गिरणी कामगारांनी पाठिंबा दिला पाहिजे. तुम्ही पाठिंबा देणं कशा देता, कशावरती देता ते नाही. तुम्ही व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, परत तुम्ही घरी बसता. गिरणी कामगार पहिला शिकलेला नव्हता. गिरणी कामगार बऱ्याच जवळजवळ मला वाटते 50 ते 60% अनपढ होता. काही थोडा शिकला असेल, पण त्याला व्हॉट्सअप आणि फेसबुक जमत नाही, पण त्याच्या वारसाला जमतं. पण त्याच्या वारसाने किंवा त्याच्या नातवाने त्याला सांगितलं पाहिजे, व्हॉट्सअप आपल्याला नाही जमत तर फेसबुकवरती व्हॉट्सअपद्वारे आपल्याला मुंबईमध्ये घर पाहिजे हे पहिलं बोललं पाहिजे. <clears throat> दुसरी गोष्ट, मुंबईत कसं, मुंबईत पुनर्वसन झालं म्हणजे त्यामुळे सगळ्याच गोष्टी सुटल्या. पुनर्वसन म्हणजे त्याला घर मिळालं, रेशनिंग मिळालं आणि नोकरी महत्त्वाची. त्याला जर आता ज्या ठिकाणी मुंबई ज्या बँके आपल्या ज्या मॉल उभे राहिलेत, IT park उभे राहिलेत, बँका उभ्या राहिल्यात, त्याच्यामध्ये गिरणी कामगारांचे फक्त मला वाटते 2010 की 10 की 11ला आपल्या ह्याला फॉर्म सगळ्यांचे भरून घेतलेत. कुठला ते ह्याला हो, मला वाटतं सगळ्यांचे फॉर्म भरून घेतात त्याला सगळ्यांचे गिरणी कामगारांचे. जो 2000 पुढचा गिरणी कामगार असेल, ज्याला नोकरीची आवश्यकता आहे, त्यांचे सर्वांचे गव्हर्नमेंटतर्फे फॉर्म भरून घेतलेत. मला वाटतं तेही अंमलात आलेत तर बरेचशा गिरणी कामगाराचा प्रश्न निकाल निघू शकतो.
आता येणाऱ्या पावसाळी अधिवेशनाच्या दृष्टिकोनातून आणि येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कोणतं मोठं पाऊल उचलण्याचा काही उद्देश ठेवलेला आहे का?
आहे ना, उद्देश आहे ना. गिरणी कामगाराचा त्याच्या याच्या महानगरपालिकेच्या निवडणुका येतात आणि केंद्रामध्ये BJPचं सरकार आहे, BJPचं आणि इतर पक्षाचं. राज्यामध्ये बहुमताने त्यांना निवडून दिलं आणि आम्ही याच्यामध्ये पण निवडून देऊ शकतो महानगरपालिकेमध्ये आणि संस्थेच्या काही निवडणूक त्याच्यामध्ये. पण जो गिरणी कामगार वंचित राहिलेला आहे फॉर्म भरण्यापासून, ज्यांना घर नाही मिळालं, त्यांचा लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी निर्णय ताबडतोब घेतात, संघर्ष कुठे गेला आम्हाला, पण तुम्हाला गिरणी कामगार 42 वर्षाचा संघर्ष दिसत नाही का राज्य सरकारला? सर्वांनी जरा काय संघर्ष केला. ह्या वेळेसचे जे मुख्यमंत्री आहेत ना, ते झटपट निर्णय घेणार आहे. आता मला वाटतंय नसलेन एरिया तो ह्याचा आपला कुठला तो ह्याचा धारावीला घरं दिलीच, विदर्भाचं ते कुठलं कुठलं तो? गडचिरोली वगैरे. गडचिरोली जायला कुठलाही पोलीसवाला असो तिथं बदली घेत नव्हता. कारण काय की तिथे पोलीसवाला गेला की त्याचं करिअरच संपलं असं व्हायचं.
नक्षलवादी एरिया
पण स्वतःहून तिथे ते मंत्रिपद तिथे घेतलं त्यांनी आणि स्वतःहून तिथं बारकाईने लक्ष देतात. तो एरिया बराच डेव्हलप झाला, बरेच मग नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आणि ते सामान्य प्रवाहामध्ये म्हणजे जनतेच्या प्रवाहामध्ये येऊ लागले. तसंच जर गिरणी कामगारांना तुम्ही जर मुख्यमंत्र्यांनी केलं, लक्ष दिलं आणि तर आम्ही त्यांना खरोखर विसरणार नाही आणि त्या पक्षाला विसरणार, त्यांनाही विसरणार.
धन्यवाद सर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राची धुरा सांभाळलेली आहे, त्याच्यावर विश्वास ठेवत गिरणी कामगारांनी सुद्धा अपेक्षा त्यांच्याकडून धरून ठेवलेली आहे की मुंबईतच त्यांना घरं मिळतील असा कुठेतरी निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील अशी त्यांनी आशा ठेवलेली आहे. मुंबईहून मी पुन्हा एकदा मंजिरी, पाहत रहा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.